म्हणजे माता. आणि सावित्रीबाई फुलेंच्या जयंतीनिमित्त आणि आज जो बालिका दिन आहे हा कसा साजरा करावा, तर या बालिकांना जन्म देणारी आणि इथपर्यंत शिक्षण देणारी, इथपर्यंत पोहोचणारी, त्यांना घडवणारी जी माता आहे हिचा हिचा सन्मान आज आपण करायला पाहिजे असं आमच्या मनात आलं. आणि म्हणून आमच्या अध्यक्षा माननीय कीर्तिताई अर्जुन, तशाच या संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा माननीय कमलताई गवई यांच्या प्रेरणेतून आणि यांच्याच म्हणजे सांगण्यावरून आम्ही हा इथे कार्यक्रम आयोजित केलेला आहे, ज्याच्यामुळे मातृत्वाचा सन्मान या कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्हाला करता येईल. कार्यक्रम का आयोजित केला आम्ही, की तुम्ही इथपर्यंत यावं, आपली मुलगी कुठे शिकत आहे, तिचं कॉलेज कसं आहे, तिच्या टीचर्स कशा आहेत, तिच्याशी जर संवाद साधायचा असेल टीचर्ससोबत तर तुम्ही इथे आमच्याशी संवाद साधू शकता, आपली चांगली ओळख होऊ शकते. या निमित्ताने पण हा एक कार्यक्रम आम्ही इथे आयोजित केलेला आहे. मला असं
अहो ज्योतिरावाच्या कृपेना ज्योतिरावाच्या कृपेना सार कळाया लागला, ज्योतिरावाच्या कृपेना सार कळाया लागला. हो या या महिलांना पुरुषाच, या या महिलांना पुरुषाच हक्क मिळाया लागलं, या या महिलांना पुरुषाच हक्क मिळाया लागलं. ज्योतिरावाच्या कृपेना सार कळाया लागला. ज्या सावित्रीला घडवलं ते ज्योती माणसापेक्षा निघून गेली गेली पुढे बाईची जा, माणसापेक्षा निघून गेली गेली पुढे बाईची जा. सांगा ना तुम्ही तुमच्यात कमी, सांगा ना तुम्ही तुमच्यात कमी, अहो सांगा ना तुम्ही यांच्यात कमी, सांगा कुण्या कामा. माणसापेक्षा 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 निघून गेली गेली पुढे बाईची जा.